येत्या 24 ऑगस्टला म्हणजे परवा बदलापूरमध्ये जी एक अत्यंत विकृत अशी दुर्घटना घडली, दुष्कृत्य घडलं, त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र बंद महाविकास आघाडी आणि इतर सर्व पक्षांनी जाहीर केलेला आहे. हा महाराष्ट्र बंद केवळ राजकीय नाही आहे. ज्याप्रमाणे मला आठवले ते करोनाचे दिवस, महाराष्ट्र एखाद्या कुटुंबासारखा आणि कुटुंब बनून करोनाबरोबर लढला, करोनाच्या विरुद्ध लढला, तशीच ही वेळ आलेली आहे की ह्या विकृतीचा निषेध नव्हे तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी मी सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना, माता भगिनींना आवाहन करतोय, विनंती करतोय. हे परवापासून जे काही घडतंय हा जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा 24 ऑगस्टचा बंद आपण करतो. हा माझ्या बहिणीचा, माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे. तर स्वतःहून, म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे, तर आपण सगळे एक होऊन या विकृतांना सुद्धा एक मनामध्ये दहशत आपण बसवू शकतो आणि त्यासाठीच ह्या उद्वेगाला आणि उद्रेकाला वाचा फोडण्यासाठी हा परवाचा बंद आहे.
माननीय राजेसाहेब देशमुख साहेब, महाविकास आघाडीच्या वतीनं उद्या महाराष्ट्र बंदची हाक करण्यात आलेली. आपल्या बीड जिल्हा आपण अध्यक्ष आहात, बीड जिल्ह्यात कशा प्रकारचं बंद राहणार आहे?
बीड जिल्ह्यामध्ये नाहीच तर संपूर्ण महाराष्ट्र हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि विशेषतः फक्त महाविकास आघाडीच नाही, सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून उद्या महाराष्ट्र बंद आहे. या ठिकाणी जे बदलापूरची जी घटना घडली, अतिशय चिमुकलीवर अत्याचार झाल्यानंतरसुद्धा पोलिसांनी जवळजवळ 12-12 तास त्या ठिकाणी साधी FIR फाडला नाही. ज्यानंतर लोकांनी उठाव केला त्याच्यानंतर जर त्या ठिकाणी त्याची कंप्लेंट त्या ठिकाणी घेण्यात आली. अशीच घटना आज कोल्हापूरला घडली, अशीच घटना पुण्याला घडली, अशीच घटना आता अंबरनाथला घडली. या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली का नाही हा सर्वसामान्य माणसाला प्रश्न निर्माण झाला आहे. सर्वसामान्य माणसानं जगावं का मरावं ही अवस्था या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये झाली. कवा नाही एवढं अधिपतन या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं झालेलं आहे. कायदा ही व्यवस्थाच राहील नाही, त्याच्यामुळं कायद्याचं राज्य पुन्हा यावं या महाराष्ट्रामध्ये, याच्यासाठी म्हणून सर्व सामाजिक संघटना असतील, महाविकास आघाडी असेल, विविध संघटनेनं उद्याचा महाराष्ट्र बंद ठेवलेला आहे. सर्व नागरिकांना, सर्व जनतेना, सर्वसामान्य माणसाला आमची उद्या नम्र विनंती आहे की 24च्या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, एवढी सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर प्रकरणामध्ये आरोपीला कडक शासन करण्यात आलेलं आहे. ज्या गोष्टीची सरकारतर्फे काळजी घ्यायची त्या गोष्टीची काळजी घेतली जात आहे, मात्र विरोधक याचं राजकारण करत आहेत अशा प्रकारचा आरोप केला जातो.
बदलापूरची घटना ही घडल्यानंतर ती आई वडील, ती चिमुकली, ती सगळेजणं कोर्टा म्हणजे पोलीस स्टेशनला 2-2 दिवस बसून राहिले साहेब. पहिल्या दिवशी तर त्याची नोंदच घेतली नाही कुणी. दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर जेव्हा समाजानं उठाव केला त्याच्यानंतर ती त्या घटनेचं त्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा समाजानं उठाव घेतल्यानंतर ती घटना त्या ठिकाणी गुन्हा नोंद केला. आरोपीला असले जे नालायक आरोपी असतात, एवढा खालच्या दर्जाचा एक लहान लेकरू चिमुकलं जिचं वय लोकांच्या म्हणजे कपडे काढून म्हणजे आपल्या आपल्या घरात लहान लेकरं असतात, ज्यांचे कपडे नाही घातले तरी आपण आपण लहान लेकराला घेऊन हसून खेळून कुरवाळतो. अशा लेकरावर जर लोक जर एवढा अमानुष प्रयत्न करत असतील तर याला काय म्हणायचं? ही विषय कुणाच्या घरचा असो, माझ्या घरचा असो, तुमच्या घरचा असो, समाजाच्या घरचा असो. जसं त्या महाजनला सांगितलं तुझी मुलगी असतं काय केलं असतं तू, अशा नराधमाला अशा माणसाला ठेचून मारलं पाहिजे, ह्याला कशाला कायदा पाहिजे? असे माणसं उद्ध्वस्त केले पाहिजे. समाजातली ही जी वागण्याची प्रवृत्ती ही जे त्याच ठिकाणी ठेचून मारली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. त्याचं का सर?
उद्या 24 तारखेला महाविकास आघाडी व सर्व संघटनाच्या वतीने जे महाराष्ट्र बंदची हाक दिली, त्याचप्रमाणे अंबाजोगाई तालुक्यातही सर्व व्यापाऱ्यांनी यांनी बंद पाळून या निर्दयी सरकारचा धिक्कार म्हणून बंद करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.